शुभ दिवस दर्शकांनो, आज आपण स्त्री वंध्यत्वाच्या विषयावरती सखोल विचार करू. आमच्यात सामील होत आहे डॉक्टर सौरभ वेलिंग, वेलिंग होमिओपॅथी क्लिनिकचे आदरणीय संस्थापक. स्त्री आणि पुरुष दोघांमधील वंध्यत्वाच्या मूळ कारणावर उपचार करणाऱ्यांच्या सर्वांगीण दृष्टिकोनासाठी प्रसिद्ध आहेत. डॉक्टर वेलिंग, आमच्यात सामील झाल्याबद्दल धन्यवाद. चला, मूलभूत गोष्टी जाणून घेऊया. महिला वंध्यत्व म्हणजे काय आणि काही सामान्य कारणे कोणती आहेत?
नमस्कार. स्त्री वंध्यत्व म्हणजे एका वर्षाच्या नियमित असुरक्षित संभोगानंतर स्त्रीची गर्भधारणा होण्यास असमर्थता किंवा गर्भधारणा पूर्ण कालावधीपर्यंत न ठेवता येणं. ही एक जटिल स्थिती आहे आणि ज्याची विविध मूलभूत कारणं असू शकतात.
आणि महिला वंध्यत्वाची काही सामान्य कारणे कोणती आहेत?
महिला वंध्यत्वासाठी अनेक घटक कारणीभूत ठरू शकतात. हार्मोनल असंतुलता, जसे की थायरॉइड फंक्शन किंवा इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी, यामुळे मासिक पाळी आणि ओव्ह्युलेशनमध्ये व्यत्यय येऊ शकतात. ओव्ह्युलेशन विकार, जिथे अंडी नियमितपणे सोडली जात नाहीत, ते देखील गर्भधारणेत अडथळा आणू शकतात. तर ब्लॉक्स फॅलोपियन ट्यूब यासारख्या परिस्थितीमुळे, ज्याचा परिणाम संसर्ग किंवा ओटीपोटाचा दाहक रोग असू शकतो, शुक्राणूंना अंड्यापर्यंत पोहोचण्यापासून प्रतिबंध करू शकतात. एंडोमेट्रिओसिस, अशी स्थिती ज्यामध्ये गर्भधारणाच्या अस्तरांसारखी ऊती गर्भाशयाच्या बाहेर वाढते, ती देखील प्रजनन क्षमतेमध्ये व्यत्यय आणू शकतात. वैयक्तिकरित्या वय संबंधित घटक महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात, कारण अंड्याची संख्या आणि गुणवत्ता कमी झाल्यामुळे वयानुसार स्त्रीची प्रजनन क्षमता कमी होते. तर महिला वंध्यत्वाचे अनेक संभाव्य कारणाची ही काही हीच उदाहरणं आहेत.
स्त्री वंध्यत्व किती प्रचलित आहेत आणि ते वाढत आहे का?
दुर्दैवाने हो. जागतिक स्तरावर महिला वंध्यत्वाचे प्रमाण वाढत आहे. जीवनशैलीतील बदल, पर्यावरणातील काही विषारी घटक, ताणतणाव आणि प्रसूतीला उशीर होण्यासारखे कारणे या वाढीस कारणीभूत आहेत.
महिला वंध्यत्वासाठी कोणते पारंपरिक उपचार पर्याय उपलब्ध आहेत का?
पारंपरिक उपचारामध्ये ओव्ह्युलेशन उत्तेजित करणारे काही औषधं असतात. मग इंट्रायुट्राईन इन्सेमिनेशन म्हणजेच I you I आणि इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजे I V एफचा समाविष्ट असतात. तर जरी या पद्धती काहीसाठी प्रभावी असू शकतात, त्या त्यांच्या स्वतःच्या जोखीम आणि दुष्परिणामासह जरूर येतात.
आता होमिओपॅथीबद्दल बोलूया. होमिओपॅथी स्त्री वंध्यत्वावर उपचार कसे करते?
होमिओपॅथी केवळ लक्षणं व्यवस्थापित करण्याऐवजी वंध्यत्वाची मूळ कारणे जी असतात ती दूर करून एक अनोखा दृष्टिकोन देते. हे शरीराचे नैसर्गिक संतुलन पुनर्सचेत करण्यावर लक्ष केंद्रित करतो. त्यामुळे प्रजनन क्षमता वाढतेच. तर वेलिंग होमिओपॅथी क्लिनिकमध्ये आम्ही वैद्यकीय इतिहास म्हणजे हिस्ट्री, जीवनशैली आणि इन्फर्टिलिटीची मूळ कारणे यासारख्या घटकांचा विचार करून प्रत्येक व्यक्तीच्या विशिष्ट गरजानुसार उपचार योजना प्लॅन करतो.
वेलिंग होमिओपॅथी क्लिनिक इतर प्रजनन उपचार केंद्रापेक्षा वेगळी काय आहे?
आमचा दृष्टिकोन अनेक वर्षाचा क्लिनिकल अनुभव आणि संशोधन यावर तयार केलेली एक प्रूव्हन होमिओपॅथी चिकित्सा आहे. आम्ही दीर्घकालीन पुनरुत्पादक आरोग्यास प्रोत्साहन देणारी नैसर्गिक गैर हार्मोनल उपाय पेशंटना ऑफर करून रुग्णाच्या सुरक्षतेला आणि कल्याणाला प्राधान्य देतो. तर आमचे ध्येय केवळ गर्भधारणा नाही, तर निरोगी गर्भधारणा आणि बाळ हे नेहमी असतं.
तुम्ही तुमच्या क्लिनिकची यशोगाथा शेअर करू शकता का?
हो, नक्कीच. आमच्याकडे अनेक यशोगाथा आहेत ज्यात वर्षानुवर्ष वंध्यत्वाचा सामना करणाऱ्या जोडप्यांनी आमच्या होमिओपॅथिक उपचार प्रोटोकॉलद्वारे नैसर्गिकरित्या गर्भधारणा केलेली आहे आणि त्यांचे पालकत्वाचे स्वप्न पूर्ण केले आहे. या कथा आमच्या दृष्टिकोनाच्या परिणामकारकचा पुरावा म्हणून काम करतात, पण इथे ऑनलाईनद्वारे सांगणं प्रायव्हसीमुळे कठीण आहे. तर तुम्ही ज्यावेळी क्लिनिकमध्ये व्हिजिट कराल त्यावेळेला नक्की आमच्या पुष्कळच्या पेशंटच्या व्हिडिओज आणि फोटोज तुम्हाला बघायला नक्की मिळतील.
शेवटी, महिला वंध्यत्वाचा सामना करणाऱ्या प्रेक्षकांना तुम्ही कोणता संदेश देऊ इच्छिता?
वंध्यत्वाच्या आव्हानाला तोंड देत असलेल्या कोणालाही मी आशा देऊ इच्छितो. तुम्ही एकटे नाही आहात आणि तुमच्या पालकत्वाच्या प्रवासात तुम्हाला मदत करण्यासाठी नैसर्गिक सुरक्षित पर्याय उपलब्ध आहे. वंध्यत्वाचे मूळ कारण दूर करण्यासाठी आणि नैसर्गिकरित्या गर्भधारणेची शक्यता सुधारण्यासाठी वेलिंग होमिओपॅथीचा क्लिनिकला व्हिजिट करायला विसरू नका. तर वेलिंग होमिओपॅथी क्लिनिकमध्ये आम्ही तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर पाठिंबा देण्यासाठी रेडी आहोत.
डॉक्टर वेलिंग, तुमचे कौशल्य आणि अंतर्दृष्टी आज आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
मला सुद्धा हे सर्व तुमच्याबरोबर डिस्कस करायला पुष्कळ आनंद झाला. तर तुम्हाला कुठलीही गर्भधारणेच्या हेल्पसाठी आवश्यकता असेल तर आमच्या वेलिंग क्लिनिकला भेट द्यायला विसरू नका. धन्यवाद.